आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
टी.एन.एम.पब्लिक स्कुल आसरोटी इथं हर्ष गणेश पाटील प्रथम विद्यालयाचा 100% निकाल, तिसऱ्या वर्षाची परंपरा कायम. कैलासवासी ताराबाई नारायण मुंढे शैक्षणिक व सामाजिक संस्था संचालित टी.एन.एम.पब्लिक स्कूल इंग्रजी माध्यम आसरोटी या शाळेचा तृतीय वर्षामध्ये 100% निकाल लागलाय. या परीक्षेस 20 विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी बसले होते आणि सर्वच विद्यार्थी उत्तम गुणांनी यशस्वी झालेत. हर्ष गणेश पाटील दहावीमध्ये 90.60% प्राप्त करून प्रथम क्रमांकाची मानकरी ठरला. विद्यालयानं 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. या विद्यालयात शैक्षणिक वर्षाशिवाय विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास व्हावा या उदात्त विचारातून या ठिकाणी विविध उपक्रम साजरे करण्यात येत असतात. तर द्वितीय क्रमांक स्वराज संजय शिंदे 89.60%, तृतीय क्रमांक स्वरूपा सतीश शिंदे 89.60%, चतुर्थ क्रमांक जयेश गणपत दिसले 87.80% आदी विद्यार्थ्यांना अनेक गुणांनी उत्तीर्ण झाले आहेत. या शाळेचा निकाल 100% लागला असून सर्वच विद्यार्थी बहुसंख्येनं मार्क प्राप्त केल्यामुळे शालेय व्यवस्थापक आणि पालक वर्गांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी या शाळेचे अध्यक्ष संतोष नारायण मुंडे, उपाध्यक्ष सुभाष मुंडे, सचिव कृष्णा गोरे आदी शालेय कमिटी यांनी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले. तसेच या शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री म्हात्रे यांचं मोलाचं योगदान व विद्यार्थ्यांना सातत्यानं प्रोत्साहन दिल्यामुळे विद्यार्थी अथक अधिक गुणांनी यशस्वी झाले असून सर्व विद्यार्थ्यांस पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.